जितेंद्र आव्हाड यांनी सिन्नरच्या सभेमध्ये पुन्हा एकदा अकलेचे तारे तोडत उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर आरोप केले. माझ्याबरोबर सकाळी सहा वाजता देवगिरी बंगल्यावर चला आणि आलेला जनसमुदाय महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात लोक आपले प्रश्न सोडवण्यासाठी सकाळी साडेपाच वाजल्यापासून लाईन लावतात, पण आपल्याला सकाळी लवकर उठायची सवय नसेल, कारण रात्रीस खेळ चाले ही आपली प्रवृत्ती आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ajit pawar काम करतात. बैलाचं शिंग जरी आपल्याला लागलं तर आपल्याला त्रास होईल असा माझा त्यांना सल्ला आहे. पवाराचं नाव आणि फोटो वापरायचा नाही असा आम्हाला सल्ला आहे, त्यामुळे आम्ही वापरत नाही. आम्ही यशवंतराव चव्हाण यांचा फोटो वापरतो. आमदार केळकर अनेक वर्ष काम करत आहेत. विकास कामामध्ये त्यांना खरंच डावललं जातंय असं असेल तर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. नरेश म्हस्के यांनी त्यांची दिलगिरी व्यक्त केली आहे. शिवतारे यांचा स्थानिक पातळीवर विषय संपलेला आहे. ठाणे जिल्ह्यातील तिन्ही उमेदवार मोठ्या बहुमताने निवडून आणायचे आहेत. मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलावलेलं आहे तर विश्वास आहे त्यांना ते योग्य समज देतील. राज्यातील सोळा मतदारसंघाबाबत बैठक झाली. ठाणे जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघ चर्चेला नव्हते. आमचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आमचा निर्णय असेल.
काल माजी मंत्री आणि डॉक्टर, मी कायम असं इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये बोलतो त्यांना, डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सिन्नरच्या सभेमध्ये पुन्हा एकदा अकलेचे तारे तोडत राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्यावर बेछूट असे आरोप केले. मला डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना एकच सांगायचं आहे की माझ्याबरोबर सकाळी सहा वाजता देवगिरी बंगल्यावर चला आणि आलेला जनसमुदाय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं लोकं आपले प्रश्न सोडवण्यासाठी सकाळी साडेपाच पावणे सहापासून देवगिरी बंगल्याच्या बाहेर लाईन लावतात. पण आपल्याला कदाचित सकाळी लवकर उठायची सवय नसेल, कारण आपले रात्रीचे खेळ चालती अशी आपली प्रवृत्ती आहे. कायम महाराष्ट्रामध्ये जनसेवा सकाळी सहा वाजल्यापासून आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब करत असतात. बैलाचं शिंग देखील आपल्याला लागलं तर चालायला त्रास होईल, हीच माझी आपल्याला सल्ला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आत्ताच मी टी व्हीवर बघितलं की अभिषेक मनु संघवी यांनी कुठलं पोस्टर दाखवलं की ज्याच्यामध्ये आम्ही आदरणीय पवारसाहेबांचा फोटो आणि नाव वापरतो आहे, असं मी तरी पोस्टर बघितलेलं नाही. कारण आम्हाला प्रांताध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेबांकडनं सक्त आदेश आहेत की कुठेही पवारसाहेबांचं नाव फोटो वापरायचं नाही. ठाण्यातील कार्यालय देखील आपण बघू शकता की इथे माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचाच फोटो आहे. आम्ही वेगळी राजकीय भूमिका घेतल्यानंतर आदरणीय साहेबांचं नाव आणि फोटो वापरत नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये कुठलं पोस्टर काय अभिषेक मनु संघवी यांनी दाखवलं याबद्दल अधिक माहिती मी नक्की घेईन.
सर, आधी होईल येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
एक्क्याण्णवला सार्वजनिक जीवनामध्ये आल्यानंतर पहिले खासदार म्हणून त्यांनी आपलं राजकीय जीवन सुरू केलं आणि त्यानंतर सातत्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बारामतीचं नेतृत्व हे अजितदादांनी केलं. अनेक महत्त्वाची पदं महाराष्ट्रामध्ये त्यांनी राबवली आणि बारामतीच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं जीवन समर्पित केलं आणि कायम घड्याळ तिथे नव्याण्णव नंतर जिंकत आलेलं आहे. म्हणून त्यांनी आवाहन केलं की माझी निशाणी घड्याळ आहे आणि घड्याळाला साथ द्या. आता आदरणीय आमदार संजय केळकर साहेब हे सार्वजनिक जीवनामध्ये अनेक वर्ष भाजपचे आमदार म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांच्या मनामध्ये देखील ही भावना आली असेल की अनेक विकास कामांमध्ये भाजपला डावललं जात आहे आणि म्हणून त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली असेल. त्याच्यावर शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे आणि म्हणून त्या विषयावर आता पडदा आपण जर पाडलात तर अधिक बरं राहील. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासित केलं आहे की मी शिवतारेंना बोलवून योग्य ती समज देईन. आमच्यासाठी स्थानिक पातळीवर हा विषय संपलेला आहे. कालच भिवंडी लोकसभेसाठी महायुतीचे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. आमचं लक्ष आहे की येणाऱ्या दिवसामध्ये कल्याण आणि ठाणे लोकसभेसाठी लवकरच महायुतीचे उमेदवार घोषित होतील आणि या तिन्ही उमेदवारांसाठी विक्रमी मताधिक्याने आम्हाला त्यांना विजयी करायचं आहे, हा आमचा संकल्प आहे.
सर, नमो मंच.
हे आम्हाला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री त्यांना योग्य ती समज देतील आणि वरिष्ठ पातळीवर एकदा हा विषय चर्चेला गेल्यानंतर स्थानिक पातळीवर आम्ही त्या विषयावर पडदा टाकलेला आहे.
सर, ठाणे लोकसभेसाठी ठाणे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन दिवसाचं ज्या वेळेला एक आढावा बैठक घेतली त्यावेळेला महाराष्ट्रातील सोळा लोकसभा मतदारसंघांबद्दल ती आढावा बैठक झाली. त्या आढावा बैठकीमध्ये त्या त्या मतदारसंघातील आजी माजी आमदार, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष, तिथले लोकप्रतिनिधी अशा प्रकारच्या प्रत्येक मतदारसंघावाईज त्या बैठका झाल्या. त्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील ठाणा असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल हे तिन्ही मतदारसंघ चर्चेला नव्हते आणि म्हणून जेही काही भाजपच्या केंद्रातील शीर्ष नेतृत्वाबरोबर जी बैठक होत आहे त्याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल ही योग्य चर्चा करून लवकरात लवकर राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक लोकसभेच्या जागा लढायला मिळतील.